नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत, दररोज सकाळी उठल्यावर स्वतःला हे पाच वाक्य सांगा, मन हलकं होईल. पहिलं, आज काहीही झालं तरी देव माझ्यासोबत आहे, मी एकटा नाही. दुसरं, मनात कितीही चिंता असल्या तरी त्या देवाकडे सोपवतो, तो पाहून घेईल. तिसरं, माझ्या आयुष्यात जे घडतंय त्यामागे देवाची काहीतरी चांगली योजना आहे. चौथं, देव माझ्या मनात शांतता देतो, काळजी हळूहळू दूर हो जाते. पाचवं, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर देव मला योग्य वाट दाखवतो. कधी आयुष्य खूप धावपळीचं, गोंधळाचं वाटतं, पण तरीही आज थांबून एक श्वास घेतो आणि मनापासून म्हणतो, देवा तू माझ्यासोबत आहेस, एवढं पुरेसं आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.